नमस्कार मंडळी, लय भारी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी घेऊन आली आहे कडकणी रेसिपी. कडकणी कशी बनवायची, आमच्याकडे तर कडकणीच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या कडकण्या खूप टेस्टी होतात आणि 15 दिवस तरी टिकतात आरामात. तरी कडकण्या कडक होण्यासाठी आणि पापडासारख्या कुरकुरीत होण्यासाठी काय करायचं त्यासाठी मी आज तुम्हाला टिप्स देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. कडकण्या बनवण्यासाठी मी घेतलेला आहे इथे मैदा. तर मैदा मी 2 वाटी घेतलेला आहे, चाळून घेतलेला आहे आणि वाटीने 2 वाटी घेतलेला आहे. तर कडकण्या तुम्हाला महिनाभर टिकवून ठेवायच्या असतील आणि कुरकुरीत ठेवायच्या असतील तर त्यासाठी मैद्यामध्ये 2 चमचे बारीक रवा घालायचा आहे. मी घातलेला नाही आता, कारण मी थोड्याच करते आणि 5-6 दिवसात संपून जातील त्या, त्याच्यामुळे गरज नाही, कारण 5-6 दिवस नुसत्या मैद्याच्या केल्या तरी कुरकुरीत राहतात त्या. आणि त्यापेक्षाही तुम्हाला आणखीन कुरकुरीत हव्या असतील तर तुम्ही 2 चमचे रवा घाला त्यात, खूप छान कडकण्या बनतात. आता यामध्ये मी घातले चिमूटभर हळद, 1 चमचा पिठी साखर आणि चवीनुसार मीठ. साखर घालायलाच हवी, कारण साखर घातल्यामुळे टेस्ट खूप छान येते. गोडसर किंचित घाले, जास्त घालायची नाही, 1 चमचा साखर बस झाली. 2 वाटी मैदा घेतला आहे मी, त्यासाठी 1 चमचा साखर घातलेली आहे आणि हळद चिमूटभरच घालायची आहे, कारण कलर छान येतो त्याला. आणि पाणी थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. पीठ पातळ करायचं नाही आहे जास्त, घट्टसर असं मळून घेते मी पीठ. आता पाणी थोडं थोडंच घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं, कारण मग पीठ पातळ होतं आणि पीठ पातळ झालं की काय होतं की कडकण्यात तेल जास्त ओढतात मग तळताना आणि तेलकट होतात जास्त. त्यामुळे पीठ घट्ट मळायचं आहे, अजिबात तेलकट होत नाहीत कडकण्या आणि खायला तर खूप छान लागतात. बघा मी या पद्धतीने मळून घेते पीठ. काही जण यात बेसन पण घालतात, पण आम्ही बेसन नाही वापरत. कोणी घालत असेल तर ते घाला तुम्ही, पण आमच्याकडे बेसन नाहीत घालत, रवा घालतो आम्ही. रवा घातल्यास छान कुरकुरीत होतात, अशा पण मैद्याच्या छान कुरकुरीत होतात, करून पहा याही तुम्ही. आणि जर आणखीनच कुरकुरीत हव्या असतील तर रवा घालायला विसरू नका. 2 वाटी मैद्याला 2 चमचे बारीक रवा. हे पहा पीठ मी मळून घेतलेलं आहे या पद्धतीने. बघा पीठ जास्त पातळ पण नाही आहे आणि जास्त घट्ट पण नाही आहे. या प्रकारेच पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा, चला तर आता पीठ मळून झालेलं आहे. आता या पिठाचे मी छोटे छोटे गोळे तोडून घेते कडकण्या बनवण्यासाठी. आणि छान गोळे तोडून घ्यायचेत, त्याचे गोल बनवायचेत आणि मग कडकण्या लाटायला घ्यायच्या. म्हणजे कसं कडकण्या लाटून पण होतील भरभर आणि टाईम पण जास्त लागणार नाही, आपला वेळ पण वाचेल. तर नवरात्रीचे भरपूर व्हिडिओ मी टाकलेले आहेत, अजूनही टाकेन, तेही व्हिडिओ पहा तुम्ही सर्वांनी आणि आवडल्यास कमेंट करून सांगायला विसरू नका. थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं. जर पीठ चिकटत नाही आहे, पण जर चिकटलं तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पीठ अजिबात हाताला चिकटणार नाही आणि कडकण्याही छान बनतील. आणि जेवढं होईल तेवढ्या पातळ लाटून घ्यायच्यात कडकण्या. जाड कडकण्या लाटल्या की मग काय होतं की कडक होत नाहीत तेवढ्या. जेवढ्या पातळ कडकण्या कराल तेवढ्या छान कुरकुरीत होतात. आता मी गोळे बनवून घेते. कोणी कोणी हळद पण नाहीत घालत, नाही टाकली तरी चालते हळद, पण मी हळद घालते कारण कलर छान येतो त्याला, येलो कलर येतो एकदम. त्यामुळे अगदी चिमूटभर हळद घालायची आहे, जास्त घालायची नाही आहे. हे पहा, मी सर्व गोळे बनवून घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला कडकणी कशी लाटायची ते दाखवते. चला तर मी कडकणी लाटून दाखवते आता. बघा, ह्या प्रकारेच लाटायचे, खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने, काहीच अवघड नाही यात. जर पोलपाटाला चिकटत असेल तर थोडंसं तेल लावून घ्यायचे खाली आणि परत लाटायचे. तुम्ही जेवढी पातळ लाटाल तेवढी पातळ होते मैद्याची कडकणी आणि अजिबात चिकटत नाही. बघा, या पद्धतीने लाटून घ्यायचे, जेवढी पातळ होईल तेवढी पातळ लाटून घ्यायचे. हे बघा, लाटून झालेलं आहे. किती छान लाटली बघा मी, गोल गरगरीत आणि पातळ झालेली आहे एकदम. आता यात छिद्र पाडून घ्यायचे 5, एक मधात आणि बाजूने 4, कारण आपण देवाला जेव्हा नैवेद्य दाखवतो तेव्हा एका दोरीमध्ये बांधतो ना, त्यामुळे मग हे इझी पडतं. आणि हे छिद्र केल्यामुळे कडकणी छान कुरकुरीत पण होते तळून, त्यामुळे हे छिद्र पाडायलाच हवे. बघा या पद्धतीने, बघा किती छान लाटून घेतले मी. अजून एक कडकणी तुम्हाला मी लाटून दाखवते याच पद्धतीने. आणि असंच खूप साऱ्या कडकण्या मी लाटून बनवून घेते.
हे पहा, दुसरी पण कडकणी आपली तयार झालेली आहे. किती छान भरभर भरभर लाटायला खूप छान येतं. पीठ छान मळलं की अजिबात चिकटत नाही आणि छान लाटून होतं. तर मी कडकण्या बनवून घेतलेल्या आहेत बघा. आता याच पद्धतीने मी सर्व कडकण्या लाटून घेते. ह्या पहा, मी सर्व कडकण्या लाटून घेतलेल्या आहेत याच पद्धतीने. आता या कडकण्या आपण मंद गॅसवर छान तळून घेऊया. फुल गॅसवर तळायच्या नाही आहेत. फुल गॅसवर तळल्यामुळे कडकण्या तेल पण जास्त ओढतात आणि लवकर नरम पण पडतात. त्यामुळे मीडियम गॅसवर छान तळून घ्यायचे. हे पहा, तेल छान तापलेलं आहे. तेल तापल्यानंतर गॅस स्लो करायचा आहे आणि मीडियम गॅसवर तळून घ्यायचं. हे पहा, एका बाजूने कडकणी छान तळून झालेली आहे. आता दुसऱ्या बाजूने अशीच तळून घ्यायची. किती छान कलर आलेला आहे बघा त्याला. आपण हळद टाकल्यामुळे कलर छान येतो त्याला. हे पहा, ह्या कडकणी बघा मी लाटून घेतलेल्या आहेत, किती छान झालेले आहेत. अजून एक कडकणी मी तुम्हाला तळून दाखवते. किती छान फुलते सुद्धा बघा ती कडकणी आणि मस्त कुरकुरीत आणि कडक होतात. लहान मुलं तर खूप आवडीने खातात आणि या कडकण्या 15 दिवस ते महिनाभर चालतात. अजिबात कुठे डब्यामध्ये बंद पॅक डब्यामध्ये घालून ठेवायच्या, म्हणजे नरम पडत नाहीत त्या. हे पहा, तयार झालेल्या आहेत कडकण्या. आणि सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.